नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजपासनं एक नवीन सिरीज स्टार्ट करतोय, पीवायक्यू series. या पीवायक्यू सिरीजमध्ये मागच्या तीन भरतीत विचारलेले, मागच्या ज्या तीन भरती झाल्या होत्या त्या तीन भरतीत विचारलेले सर्व बेस्ट दमदार लेवलचे प्रश्न, बेस्ट दमदार लेवलचे प्रश्न, ज्याला आपण मेरिट लेवल डिसाइड करतील असेही प्रश्न म्हणू शकतो, ते सर्व प्रश्न आपण बघणार आहेत. प्रत्येक टॉपिकवर प्रत्येक टॉपिकवर जवळपास चाळीस प्रश्नांची आपण ही सिरीज चालू करतोय, जिला मी नाव दिलंय फोर्टी पीवायक्यू series. या सिरीजमध्ये आपण एका चॅप्टरवरती कोणकोणते टाईपचे प्रश्न आलेत, त्यानंतर ज्या टाईपवरती जास्त प्रश्न आलेत, मग असं कोणकोणते टाईप आहेत का ज्यावरती जास्त प्रश्न विचारले जात आहेत, कोणता नवीन टाईप आहे का तिथनं थोडेसे घुमून फिरून प्रश्न विचारले जात आहे, अशा कोणता टाईप आहे का तिथं प्रश्नांची लेवल थोडीशी चांगल्या प्रकारे सुद्धा विचारली जाते, मग ती सर्व टाईप प्रत्येक चॅप्टर वाईज नुसार आपण बघणार आहेत. ठीक आहे, मग आज आपण सुरुवात करतोय शेकडेवारी चॅप्टर पासनं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये पर्सेंटेज पण म्हणतो. मग सर्वात पहिलं मागच्या तीन भरतीत याच्यामध्ये कोणकोणते लेवलचे प्रश्न विचारले गेले होते ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग सर्वात पहिलं कोणकोणते टाईप विचारले जातात, मग प्रत्येक टाईपनुसार जे पण चांगले चांगले प्रश्न आहेत ते सगळे सगळे प्रश्न आपण घेणार आहेत. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया आपल्या या चॅप्टरला. सगळ्यात पहिलं कोणकोणते टाईप विचारले जात आहे, तर सर्वात पहिलं मित्रांनो शेकडा काढणे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सांगतील ते सातशेचे पंचवीस टक्के किती, आठशेचे साडेबारा टक्के किती, या टाईपचे प्रश्न डायरेक्ट शेकडा काढणे. त्याच्यानंतर शेकड्याचे अपूर्णांकात आणि अपूर्णांकाचे शेकड्यात रूपांतर करणे, या टाईपचे प्रश्न. त्यानंतर शेकडा कमी टक्के व जास्त टक्के काढणे, क्रमागत वाढ व घट होणे, म्हणजे एक संख्या दहा टक्के वाढली, पुन्हा पंचवीस टक्के वाढली, पुन्हा वीस टक्के वाढली, असे क्रमागत वाढ होतीये किंवा क्रमागत घट होतीये, कधी वाढ कधी घट होतीये, ते सगळे टाईप. त्याच्यानंतर लोकसंख्या, त्यानंतर ए गुणिले बी बरोबर सी. आता बऱ्याच जणांना हा टाईप माहित नसेल. हा टाईप वर्तुळाची त्रिज्या वाढवली, क्षेत्रफळ कितीने वाढेल. त्याच्यानंतर आयताची लांबी वीस टक्के न वाढली, रुंदी पंचवीस टक्के न वाढली, क्षेत्रफळात होणारा बदल, किंवा एखाद्या चौरसाची बाजू पंचवीस टक्के न वाढली, क्षेत्रफळात किती टक्के बदल होईल, हे सर्व टाईपचे प्रश्न एबीसी मध्ये. त्याच्यानंतर निवडणुका, त्याच्यानंतर पास व नापास, उर्वरित रक्कम आणि वेन आकृत्या, असे एकूण दहा टाईप विचारले जात आहे. मग ह्या दहा टाईप वरती जे पण चांगल्या लेवलचे प्रश्न विचारलेत सर्व प्रश्न आपण या सिरीजमध्ये स्टार्ट करणार, सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला मग आता सर्वात पहिला आपण समजून घेणार का शेकडेवारीचा नेमके अर्थ काय होतो. तर मित्रांनो, हे जे शेकडेवारी नाव आहे ना, या शेकडेवारी नावाचा अर्थ असा होतो तुलना करणे. शेकडेवारीचं काम आहे तुलना करणे, पण नेमके तुलना कोणासोबत करायची, तर तुलना करणे शंभरासोबत. शंभरासोबत तुलना करणे म्हणजे प्रत्येक शंभरामागे किती हे सांगणे. जसं की मी जर तुम्हाला बोललो, मी जर तुम्हाला म्हटलो की एक व्यक्ती आहे, एक व्यक्ती आहे त्याला शंभर पैकी चाळीस मार्क पडले. एक व्यक्ती आहे त्याला शंभर पैकी चाळीस मार्क पडले, मग आपण असं म्हणणार का त्याला एकूण चाळीस टक्के पडले, बरोबर आहे. त्याच्यानंतर एक व्यक्ती आहे त्याला शंभर पैकी साठ टक्के पडले, साठ मार्क पडले, शंभर पैकी साठ पडले, आपण याला म्हणणार का सर त्याला साठ टक्के पडले, बरोबर. परंतु दुसरा व्यक्ती आहे त्याला पाचशे पैकी पाचशे पैकी साठ मार्क पडले. आता नवीन व्यक्ती त्याला पाचशे पैकी साठ पडले, मग आपण त्याला म्हणू शकतो का का त्याला साठ टक्के पडले? नाही. का बरं नाही म्हणू शकत? लक्ष द्या. मग आपण म्हणणार का जर पाचशे पैकी साठ मार्क पडले तर आम्हाला सांगा शंभरापैकी किती, मग शंभरापैकी किती पडले त्याला आपण म्हणणार टक्केवारी. जसं की लक्ष द्यायचं, आता हा जो व्यक्ती आहे याला किती पडले बरं? साठ मार्क पडले, किती पैकी? पाचशे पैकी. मग शंभरापैकी किती? आपण याला शंभर ना गुणणार, दोन झिरो दोन झिरो कटले, पाच एक पाच, बारा पंचे साठ, मग आपण म्हणणार का याला बारा टक्के पडले. किती टक्के पडले? बारा टक्के. मग सिंपल आपण याला म्हणणार बारा टक्के. मग शेकड्यावारीचा अर्थ असा होतो की जर एखाद्या व्यक्तीला पाचशे पैकी साठ तर शंभरापैकी किती? जर पाचशे पैकी साठ आहे म्हणजे शंभरापैकी बारा, मग आपण म्हणणार बारा टक्के. जसं की आणखीन एक व्यक्ती त्याला दोनशे पैकी किती पडले? ऐंशी मार्क पडले. दोनशे पैकी ऐंशी, मग किती टक्केवारी? आपण ऐंशी टक्केवारी म्हणू शकत नाही. मग आपण म्हणणार जर दोनशे पैकी ऐंशी तर शंभर पैकी किती असणार? चाळीस. मग आपण म्हणणार का या व्यक्तीला चाळीस टक्के पडले.
आता हा झाला बेसिक अर्थ. आता नेमके मग हे काढायचं कसं, सॉल्व्ह करायचं कसं? मग याला आपण असं सॉल्व्ह करणार. एक व्यक्ती आहे, त्याला जर समजा नव्वद मार्क पडले तीनशे पैकी, मग शंभरापैकी किती? आपण काय करणार, टक्केवारी काढण्यासाठी शंभरना गुणणार. शंभरापैकी किती? शंभरना गुणणार. मग आपण म्हणणार दोन झिरो कटले, तीन त्रिक नऊ, आपलं उत्तर आलं तीस टक्के. तीस टक्के. आता हे सर्व उदाहरणं एकदम बेसिक लेवलचे होते, फक्त एवढं सांगण्यासाठी का टक्केवारीचा अर्थ काय होतो. मग मित्रांनो शेकडेवारीचा अर्थ होतो तुलना करणे. तुलना कोणासोबत करायची तर शंभरासोबत करायची. कशा प्रकारे करायची हे आपण ह्या तीन उदाहरणातून समजून घेतलं. ठीक आहे. मग आता आपण आपल्या मूळ डबल चॅप्टरकडे येऊ, प्रश्नाकडे येऊ. त्याच्या अगोदर शेकडेवारीचे एक चिन्ह आहे मित्रांनो, शेकडेवारीचे एक चिन्ह आहे ज्याला आपण शेकडा म्हणतो, याने दर्शवतो. याचा अर्थ होतो, हे जे चिन्ह आहे याचा अर्थ होतो भागिले शंभर. याचा अर्थ काय होतो? भागिले शंभर, किंवा याचा अर्थ असा होतो गुणिले एक छेद शंभर, गुणिले एक छेद शंभर. जसं की मी पाचशेला शंभरना भाग दिला काय, किंवा पाचशेला एक छेद शंभरना गुणलं काय, उत्तर आपलं दोन झिरो काटणार, इथं पण हे दोन झिरो हे दोन झिरो कटले, उत्तर किती येणार आहे आपलं पाच. मग ध्यानात ठेवा, शंभर न भाग दिला काय किंवा एक छेद शंभर न गुणलं काय, अर्थ बदलत नाही. त्यामुळं इथं प्रॉपर समजून घ्यायचं, टक्केवारीचा अर्थ होतो भागिले शंभर किंवा गुणिले एक छेद शंभर. मग इथपर्यंत जर क्लिअर असेल ठीक आहे. आता आपण पुढच्या स्टेपकडे येणार. आपण हळूहळू जातोय आपल्या टाईप वन कडे, पण त्याच्या अगोदर बेसिक प्रॉपर समजून घेतोय. जर बेसिक समजलं तरच आपल्याला उदाहरणं आणि त्याचा जो आपण टाइम देतोय त्याला ते तेव्हा जास्त क्लिअर होत चालेल. ठीक आहे. मग आता जर मी म्हणलो तीस टक्के, टक्केवारीचा अर्थ काय होतो भागिले शंभर, आपण म्हणणार तीस भागिले शंभर. जर मी म्हणलो पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्केचा अर्थ होतो पंच्याहत्तर आणि टक्केवारीचं चिन्ह आहे, या चिन्हाचा अर्थ होतो भागिले शंभर. मग आपण लिहिणार पंच्याहत्तर टक्क्याला पंच्याहत्तर भागिले शंभर. ठीक आहे. त्याच्यानंतर जर मी समजा तुम्हाला म्हणलो एकशे पंचवीस टक्के, आपण याला लिहिणार एकशे पंचवीस भागिले किती शंभर. क्लिअर इथपर्यंत? ठीक आहे. मग आता आपला सगळ्यात पहिला टाईप, आपला सगळ्यात पहिला टाईप, आपला सर्वात पहिला टाईप आहे मित्रांनो शेकडा काढणे. काय काढणे? शेकडा काढणे.
आता हा जो शेकडा काढणे याचा अर्थ काय होतो, जसं तुम्हाला सगळ्यात सोपा प्रश्न विचारला जातील की पाचशे वीसचे पाचशे वीसचे पंचवीस टक्के किती, पंचवीस टक्के किती, या प्रकारचे सोपे सोपे प्रश्न आपल्याला विचारले जातील. मग पाचशे वीसचे पंचवीस टक्के आपण लिहिणार पाचशे वीस, चेचा अर्थ होतो गुणिले पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस भागिले शंभर. मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार तेर चौक बावन्न आणि हा झिरो जसाच्या तसा. आपलं उत्तर आलं एकशे तीस. आपलं उत्तर किती आलं एकशे तीस. मग सिंपल या टाईपचे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. मग आपण हे जे प्रश्न आहेत याला म्हणतो शेकडा काढणे. मग शेकडा तुम्हाला डायरेक्ट या स्वरूपात देतील, तुम्हाला आणखी शेकडा शाब्दिक स्वरूपात सुद्धा देतात, शाब्दिक स्वरूपात. मग हळूहळू आपण काय करणार, लेवल बिल्ड करत जाणार, हळूहळू सर्व प्रश्न समजून घेणार. मग आपला सगळ्यात पहिला प्रश्न, सगळ्यात पहिला प्रश्न तीन हजार पाचशे वीस चे पंधरा टक्के किती. आपला पहिला प्रश्न काय आहे, तीन हजार पाचशे वीस चे पंधरा टक्के किती. ठीक आहे, मग जर आपण असा प्रश्न बघितला तीन हजार पाचशे वीस चे पंधरा टक्के किती, प्रश्न विचारलेला कुठे आहे, प्रश्न विचारलेला आहे मीरा भाईंदर दोन हजार चोवीस ला. ठीक आहे, मग सगळ्यात पहिले याला मांडणी करणार तीन हजार पाचशे वीस पंधरा टक्के म्हणजे गुणिले पंधरा भागिले शंभर, मग झिरो झिरो काटला, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, मग याला दोनना भाग देणार, बे एक बे, बे एक बे, एक उरला बे साती चौदा, एक उरला बे सखी बारा, मग एकशे शहात्तर गुणिले तीन. मग आपण याला सॉल्व करणार, एकशे शहात्तर गुणिले तीन म्हणजे सतरा त्रिक एक्कावन्न पाचशे दहा आणि सैत्रिक अठरा आपण म्हणणार पाचशे अठ्ठावीस. आपलं उत्तर किती येणार पाचशे अठ्ठावीस, जे की आहे ऑप्शन क्रमांक सी, सॉरी ऑप्शन क्रमांक चार, जे की आपलं उत्तर आलं डी. उत्तर किती आलं डी. आता हा एकदम इझी लेवल आहे, ही कशी एकदम इझी लेवल, एकदम इझी लेवल पासूनच आपण सुरुवात करणार. डबल प्रॉपर कन्सेप्ट समजून घ्या, कन्सेप्ट थ्रू चालत चला. ट्रिक शिक, ज्यावेळेस ट्रिक येतील ट्रिकच्या गोष्टी पण मी समजून सांगेल, पण जर सोप्यात हा प्रश्न मुळात सोपा आहे, याच्यामध्ये काय ट्रिक वापरणार. डबल एकदा का कन्सेप्ट क्लिअर होत गेल्या हळूहळू ट्रिकनं ट्रिक वापरण्यापेक्षा ज्या स्टेप आहेत त्या स्टेप आपण टप्प्याटप्प्यात कमी करत चालू. पहिले तीन स्टेप लागतील, मग एक स्टेप माइंडमध्ये करू, दोन स्टेप लिहू, हळूहळू प्रॅक्टिस ना दोन स्टेप माइंडमध्ये करू, डायरेक्ट उत्तर लिहू. ठीक आहे, चल पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आपला, दोनशे साठचे झिरो पॉईंट चार टक्के किती? आपला प्रश्न असा आहे, दोनशे साठचे झिरो पॉईंट चार टक्के. डबल मान्य करा प्रॉपर. दोनशे साठ चे म्हणजे गुणाकार झिरो पॉईंट चार भागिले शंभर, मग झिरो झिरो काटला, झिरो पॉईंट चार भागिले दहा, याला मी असं लिहिणार का सव्वीस सव्वीस गुणिले झिरो पॉईंट चार आहे, एक अंक सोडून पॉईंट आहे. मग मी जर पॉईंट कट केला आणि खाली एक झिरो आणखी लिहिला तर मी याला असं लिहू शकतो सव्वीस गुणिले चार भागिले शंभर. मग सव्वीस गुणिले चार किती? अं, चार सक चोवीस, हातच्याला आले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा भागिले किती? शंभर. मग भागाकारात दोन झिरो, भागाकारात दोन झिरो असन तर काय करायचं? दोन अंक अलीकडे सरकायचे आणि पॉईंट द्यायचा. जेवढे भागाकारात झिरो तेवढे अंक अलीकडे सरकायचा आणि पॉईंट द्यायचा. मग आपण म्हणणार आपलं उत्तर येणार एक पॉईंट झिरो चार, जे की आहे एक पॉईंट झिरो चार, ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर आलं. ठीक आहे, डबल हे बेसिकचे क्वेश्चन आहेत, मोजून दहा ते बारा सेकंदात सॉल्व्ह होत आहे. ठीक आहे, मोजून दहा ते बारा सेकंदात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणारच नाही. आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा, छत्रपती सॉरी अमरावती शहरला आलेला प्रश्न या दोन हजार चोवीस ला. काय म्हणणे प्रश्नाचं? एक्सचे सोळा टक्के जर अठ्ठ्याऐंशी असेल, एक संख्या आहे, त्या संख्याचे सोळा टक्के किती आहेत? अठ्ठ्याऐंशी. आपल्याला आहे ना ती संख्या सांगायची, आपल्याला काय करायची? संख्या सांगायची. मग आता एक ध्यान करू देऊन एक कन्सेप्ट समजून घ्या, एक कन्सेप्ट समजून घ्या. आता एक कन्सेप्ट समजून घेणार, कन्सेप्ट काय सांगते लक्ष द्या. कन्सेप्ट मित्रांनो, अशा काही संख्या असतात का त्यांची शेकड्यावारी काढण्यासाठी आपल्याला पेन पण उचलायची गरज पडत नाही, अक्षरशः पेन पण उचलायची गरज पडत नाही. जसं की जसं की कन्सेप्ट काय सांगते, जर मी तुम्हाला विचारलं अं, दोनशेचे दोनशेचे मला शंभर टक्के सांगा, मी काय बोललो तुम्हाला, दोनशेचे मला काय सांगा, शंभर टक्के सांगा. मग शंभर टक्के मान्य कसे करणार आपण? दोनशे गुणिले शंभर भागिले किती? शंभर. शंभर शंभर कटले, आपलं उत्तर किती आलं? दोनशे. बरोबर आहे. त्याच्यानंतर मी जर तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारला, तीनशे एकोणतीस पॉईंट सत्तावीसचे शंभर टक्के सांगा. डबल तुम्ही म्हणशाल सर तीनशे एकोणतीस पॉईंट सत्तावीस गुणिले शंभर टक्के म्हणजे शंभर भागिले शंभर आणि शंभर शंभर कटले, आपलं उत्तर आलं तीनशे एकोणतीस पॉईंट सत्तावीस. तीनशे एकोणतीस पॉईंट किती? सत्तावीस. मग मला फक्त एक सांगा, कोणत्या पण संख्येचं शंभर टक्के काढण्यासाठी आपल्याला पेन उचलावा लागेल का? अजिबात नाही उचलावा लागणार सर, कारण शंभर टक्के काढण्यासाठी शंभर शंभर कटून जात आहे आणि डायरेक्ट आपलं उत्तर तीच संख्या येते. मग आपण इथं एक असं कन्सेप्ट म्हणणार त्याला, ती कन्सेप्ट अशी आहे की प्रत्येक संख्या प्रत्येक संख्या प्रत्येक संख्या स्वतःमध्ये स्वतःमध्ये शंभर टक्के असते. प्रत्येक संख्या स्वतःमध्ये किती असते? शंभर टक्के असते. शंभर टक्के. प्रत्येक संख्येला आपण शंभर टक्के मानू शकतो, काहीच अडचण नाही, शंभर टक्के मानणार म्हणजे मानणार. जसं मी तुम्हाला जर विचारलं आणखीन का मला सातशे एकोणतीस पॉईंट पाचशे बाराचे शंभर टक्के सांगा, तुम्ही डोळे झाकून सांगशाल सर याचं उत्तर सातशे एकोणतीस पॉईंट पाचशे बाराच येणार. का बर? कारण प्रत्येक संख्या स्वतःमध्ये शंभर टक्के असते, बरोबर. मग आता अशा आणखीन काही ठराविक गोष्टी आहेत. मग आता जर समजा शंभर टक्के आपल्याला काढायचं असेल, आपण काय लिहिणार? डायरेक्ट संख्या लिहिणार. मान्य आहे तुम्हाला? हो सर आम्हाला मान्य आहे. जर शंभर टक्के काढायचं असेल तर आपण काय करणार? डायरेक्ट संख्याच लिहिणार. आता जर मी तुम्हाला म्हणलो ही जी संख्या आहे ना संख्या, आता मी संख्याला शंभर टक्के मानणार. किती मानणार? शंभर टक्के. मग मला फक्त एक सांगा, शंभर टक्केला जर मी दहा न भाग दिला तर मला सांगा बरं उत्तर किती येणार? दहा टक्के. उत्तर किती येणार मित्रांनो? दहा टक्के. आता जी बऱ्याच मुलांना ट्रिक माहिती आहे, एक अंक अलीकडे सारखा पॉईंट द्यायचा, ती ट्रिक आली कशी ते एकदा समजून घ्या मित्रांनो. शंभर टक्केला जर मी दहा न भाग दिला उत्तर किती येणार? दहा टक्के. शंभर टक्के म्हणजे काय असते? संख्या असते. जसं की मी जर बोललो मला सातशे एकोणतीसचे दहा टक्के सांगा, दहा टक्के सांगा, मग आपण याला लिहिणार सातशे एकोणतीस गुणिले दहा भागिले किती? शंभर. झिरो झिरो काटला, हे दहा होते, एक अंक अलीकडे सरकून पॉईंट देणार, उत्तर येणार बहात्तर पॉईंट नऊ. मित्रांनो ध्यानात ठेवा, ज्यावेळेस बी आपण दहाने भाग देतो ना त्यावेळेस काय करायचं असतो, फक्त एक अंक अलीकडे सरकायचा आणि पॉईंट द्यायचा असतो. म्हणजे समजून घ्या, जर मी शंभरला शंभर टक्क्याला दहा न भाग दिला, आपलं उत्तर येणार दहा टक्के. मग दहा न भाग देणं म्हणजे काय?
एक अंक डावीकडे सरकून काय देणे? पॉइंट देणे, बरोबर. त्याच्यानंतर मी जर बोललो का शंभर टक्केला जर आपण शंभरने भाग दिला, आपलं उत्तर किती येणार? एक टक्का. मग एक टक्का काढण्यासाठी शंभरला भाग द्यावा लागणार. मग आपण म्हणणार काय करायचं, शंभरनं भाग द्यायचा आहे, दोन अंक अलीकडे सरकायचे. मग आपण म्हणणार दोन अंक अलीकडे सरकायचं आणि काय करायचं, पॉइंट द्यायचा. त्याच प्रकारे मी जर शंभर टक्केला हजारने भाग दिला तर आपलं उत्तर काय येणार? झिरो पॉईंट एक टक्का. मग हजार म्हणजे काय, तर तीन अंक अलीकडे सरकणे, तीन झिरो आहे, तीन अंक अलीकडे सरकणे. आपण म्हणणार का तीन अंक अलीकडे सरकणार आणि काय देणार, पॉइंट देणार. मग आता समजून घ्या, दहा टक्के काढायचं असेल एक अंक अलीकडे सरकायचा पॉईंट द्यायचा, एक टक्का काढायचा असेल दोन अंक अलीकडे सरकायचा पॉईंट द्यायचा, झिरो पॉईंट एक टक्का काढायचा असेल तीन अंक अलीकडे सरकायचा काय द्यायचा, पॉईंट. ठीक आहे. मग आता याच्यावरती थोडी प्रॅक्टिस करून घेऊ, म्हणजे तुम्हाला पुढचा क्वेश्चन आणखी क्लिअर समजून सांगता येईल. मी जर बोललो दोनशे त्रेसष्टचे दहा टक्के सांगा, आपण दहा टक्के दहा टक्केसाठी काय करायचं, दोनशे त्रेसष्ट लिहायचं, एक अंक अलीकडे सारखा पॉईंट द्यायचा, सव्वीस पॉईंट तीन. मी जर बोललो एक टक्का सांगा, सिंपल एक काम करायचं, दोनशे त्रेसष्ट दोन अंक अलीकडे सारखाचा पॉईंट द्यायचा, दोन पॉईंट त्रेसष्ट. मी जर बोललो तुम्हाला झिरो पॉईंट एक टक्का सांगा, काहीच अडचण नाही, तीन अंक अलीकडे सरकायचा काय द्यायचा, पॉईंट. मग आपण म्हणणार दोनशे त्रेसष्ट तीन अंक सोडा, एक दोन तीन आणि पॉईंट द्या, आपण म्हणणार झिरो पॉईंट दोनशे त्रेसष्ट आपलं काय असणार, उत्तर असणार. इथपर्यंत जर क्लिअर असेल मग आता आपण पुढे बघणार आपला प्रश्न काय म्हणणं बघा पर प्रश्नाचं, एक्सचे सोळा टक्के किती, अठ्ठ्याऐंशी. आता एक संख्या आहे, संख्याचे सोळा टक्के किती मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी. आपल्याला त्यांनी संख्या विचारली का, काय विचारलं त्यांनी आपल्याला, संख्या. संख्या म्हणजे काय बरं, संख्या म्हणजे किती टक्के, शंभर टक्केची आपल्याला त्यांनी किंमत विचारली. काय विचारली, किंमत विचारली. मग आपण म्हणणार का अठ्ठ्याऐंशी ही सोळा टक्केची किंमत आहे, तर शंभर टक्केची किती, मग चार ना भाग द्या, चार चोक सोळा किंवा आठ ना भाग द्या, आपण आठ ना भाग सोपं जाईल, आठ दोन्ही सोळा, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, बे एक बे, पन्नास दोन्ही शंभर, अकरा पाचशे पंचावन्न, आपलं उत्तर आलं पाचशे पन्नास. आणि पाचशे पन्नास म्हणजे ऑप्शन क्रमांक एक.
पाचशे पन्नास म्हणजे ऑप्शन क्रमांक एक. बोला इथपर्यंत क्लिअर का? संख्या सोळा टक्के अठ्ठ्याऐंशी, संख्या विचारली म्हणजे यक्स विचारला, संख्येची किंमत किती मानली? शंभर टक्के, कारण प्रत्येक संख्या स्वतःमध्ये शंभर टक्के असते. मग अठ्ठ्याऐंशी ही सोळा टक्केची किंमत आहे, शंभर टक्केची आपल्याला काढायची. मग आपण म्हणणार का आठ दोन्ही सोळा, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, बे एक बे, पन्नास दोन्ही शंभर, पन्नास गुणिले अकरा पाचशे पन्नास. क्लिअर? पुढचा प्रश्न. आता हा प्रश्न बघा कुठे विचारला होता, अहमदनगर पोलीस दोन हजार चोवीस, अहमदनगर पोलीस दोन हजार चोवीस ला प्रश्न आहे. आता हळूहळू आपण लेवल वाढवणार मित्रांनो, ठीक आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, एका ए शहरात बावन्न हजार लोकांपैकी झिरो पॉईंट तीस टक्के व्यक्तींकडे मोटरसायकल आहे. <coughs> काय म्हणणं आहे बघा, बावन्न हजार लोक आहे, ए नावाचं एक गाव आहे, त्या शहरात बावन्न हजार लोक आहे आणि त्याच्यातील झिरो पॉईंट तीस टक्के लोकांकडं म्हणजे झिरो पॉईंट तीस भागिले शंभर एवढ्या लोकांकडं काय आहेत, मोटरसायकल आहे. मग सिंपल सॉल्व करा बरं, झिरो पॉईंट तीस आहे, मी काय केला दोन अंक सोडून पॉईंट आहे, पॉईंट का बरं आला असन, पॉईंट कट करणार आणि दोन झिरो लिहिणार. मी याला लिहिणार तीस भागिले किती शंभर आणि पुढे दोन झिरो. मग सिंपल बघा, तीन झिरो कटले, झिरो झिरो कटला, बावन्न गुणिले तीन आपण म्हणणार तीन दोन्ही सहा, पाच तरी पंधरा, एकशे छप्पन आपलं काय झालं उत्तर. पण एकशे छप्पन उत्तर कशाचं आलं? एकशे छप्पन लोक हे ये शहरातले आले. एकशे छप्पन लोक कशातले आले? ये शहरातले आले. ठीक आहे, डबल एकदा समजून घ्या. मग आपलं उत्तर आलं एकशे छप्पन, म्हणजे ये शहरात बावन्न हजार लोकांपैकी एकशे छप्पन लोकांकडे मोटरसायकल आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बी नावाचं शहर बघा, बी नावाचं शहर कुठे गेलं? हा येत आहे. अठ्ठेचाळीस हजार लोकांपैकी झिरो पॉईंट पंचवीस टक्के व्यक्तींकडे मोटरसायकल आहे. किती लोक आहेत? अठ्ठेचाळीस हजार लोक. त्याच्यातील झिरो पॉईंट पंचवीस टक्के डबल पंचवीस टक्के झिरो पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस भागिले शंभर. परंतु पॉईंट नंतर दोन अंक आहे, मी काय करणार पॉईंट उडवणार आणि खाली दोन झिरो एक्स्ट्रा लिहिणार. खाली काय करणार दोन झिरो एक्स्ट्रा लिहिणार, म्हणजे पंचवीस भागिले शंभर आणि पॉईंट उडवला म्हणून दोन झिरो. मग आपण एक सॉल्व करणार, तीन झिरो तीन झिरो कटले. त्याच्यानंतर पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, चोवीस पाच किती एकशे वीस. म्हणजे आपण असं म्हणणार बी शहरात एकूण एकशे वीस लोकांकडे मोटरसायकल आहे. त्याच्यानंतर सी नावाचं शहर, सी नावाच्या शहरात पन्नास हजार लोकांपैकी, हे जे पन्नास हजार लोक आहे ना, पन्नास हजार लोकांपैकी तीनशे लोकांकडे काय आहेत? मोटारसायकल आहेत. तर खालीलपैकी कोणत्या सांकेतिक चिन्हाने यांचे संबंध दर्शविता येतील? आता हे जे असतं ना, ह्या चिन्हांचा अर्थ काय होतो? ज्याच्याकडे तोंड मोठं आहे, ज्याच्याकडे तोंड मोठं आहे तो मोठा, ज्याच्याकडे तोंड लहान ते लहान. जसं की जर असं असेल, आपण म्हणणार ए कडे तोंड मोठं आहे म्हणजे ए मोठा आहे, बी कसा आहे लहान आहे, याचा अर्थ असा होतो. मग आता इथं बघा, लक्ष द्या बरं, सगळ्यात मोठं कोण आहे? तीनशे, त्याच्यापेक्षा मोठं कोण आहे? एकशे छप्पन, आणि सॉरी तीनशे मोठा, त्याच्यापेक्षा लहान एकशे छप्पन, आणि त्याच्यापेक्षा लहान कोण आहे? एकशे वीस. तीनशे छप्पन सी आहे, सी मोठा आहे एकशे छप्पन पेक्षा, एकशे छप्पन इथं बी, आणि इथं कोणतं शहर? ए शहर. मग बघा बरं असं आहे का कुठं? सी सी ए बी, पण इथं चिन्ह उलटेत, म्हणजे फक्त याला उलट लिहायचं का ए, ए कडे लहान तोंड, बी, बी कडे लहान तोंड, सी. मग ए बी सी आहे का असं आहे? ए बी सी, मिनिट काय म्हणणं आहे, ए लहान, अरे यार सी नंतर इथं यायला पाहिजे बी आणि मग यायला पाहिजे, सॉरी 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 इथं चुकलं आपलं, एकशे छप्पन हा कोणाचा एच आहे, सॉरी इथं सी, मग कोण यायला पाहिजे ए, आणि मग यायला पाहिजे बी. मग सी ए बी आहे का? तर सी ए बी नाही, पण इथं असं असणार बी लेस दॅन ए, आणि हा लहान आहे कोणापेक्षा? सी पेक्षा, बी लहान ए पेक्षा आणि ए लहान सी पेक्षा. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर आलं. ऑप्शन क्रमांक किती मित्रांनो? दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, मग आता तुमच्यासाठी एक होमवर्कचा क्वेश्चन आहे. हा तुमचा होमवर्कचा क्वेश्चन आहे. धुळे पोलीस दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न आहे. धुळे पोलीस दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न आहे. मग तुम्ही याचं उत्तर कमेंट सेक्शन मध्ये सांगायचं आहे, कमेंट सेक्शन मध्ये सांगायचं आहे. आणि त्याच्याच सोबत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये सांगायचंय. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि हा जो P Y Q series आहे ही प्रत्येकाने काय करायचंय, शेअर करायची. हा व्हिडिओ मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे, मग असंच ही जी P Y Q series आहे आपण सध्या फक्त रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ठेवतोय.
जर मला चांगला प्रतिसाद मिळाला तर मी वीस जून पासून वीस जून पासून लाईव्ह फॉर्मॅटमध्ये येणार आहेत. वीस जून पासून आपण हे सिरीज लाईव्ह स्टार्ट करू, म्हणजे तुमचं आणि माझं इंटरॅक्शन होत चालेल. परंतु ध्यानात ठेवायचं मित्रांनो, हे जे चोवीसचे चोवीस टक्के आहेत असे मी तुम्हाला होमवर्क देत जाईल. हे होमवर्क प्रत्येक टाईपवरती भेटत जातील. जर तुम्ही एवढं जरी सुरुवात केली, हे दमदार प्रश्न जरी प्रॉपर केले, मी यामध्ये कन्सेप्टही सांगतोय, सोबतच शॉर्ट ट्रिक पण सांगत जाणार आणि त्याच्यासोबतच अशा काही मेथड आहेत का तिथं तुम्हाला मोठ्यातलं मोठं कॅल्क्युलेशन आपण सोपं करून सांगणार. ठीक आहे सर, आणखीन तुम्हाला नवीन पुढचा टॉपिक कोणता हवाय ते पण सांगत चालायचंय, म्हणजे हा शेकडेवारी झाला की आपण तो टॉपिक स्टार्ट करू. ठीक आहे, चला तोपर्यंत जय हिंद सर्वांना.